आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. शाळेत सोडण्याच्या बहाण्याने न्हावऱ्यातील अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार, नराधमास अटक. न्हावरे येथील एक अल्पवयीन विद्यार्थिनीला तुला माझ्या गाडीवरून शाळेत सोडतो असे सांगत शिरूरच्या पुढे नेऊन एका लॉजवर मुलीच्या मनाविरुद्ध शारीरिक संबंध ठेवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे शिरूर पोलिसांनी आरोपीच्या विरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. कुणाल अशोक गारगोटे, वय वर्षे 19 वर्षे, राहणार न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे असे आरोपीचे नाव आहे. या घटनेची फिर्याद अल्पवयीन पीडितेने शिरूर पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित अल्पवयीन मुलगी ही सकाळच्या वेळेस तिच्या घरून रस्त्याने शाळेत चालली असता आरोपी पाठीमागून दुचाकीवर मुलीच्या जवळ आला आणि बळजबरीने मुलीला गाडीवर बसण्यास सांगितले व तुला शाळेत नेऊन सोडतो असे सांगून शिरूरच्या पुढे एका लॉजवर नेऊन आरोपीने मुलीवर अत्याचार करून शारीरिक संबंध ठेवले. त्यामुळं पोस्को कायद्याअंतर्गत शिरूर पोलिसांनी कारवाई करून आरोपीला अटक केली आहे. पुढील घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर शेळके करत आहेत.